ओम नमः शिवाय. वंध्यत्व, PCOD, सर्वात महत्त्वाची गोळी. शिरीष पटवर्धन सविनय सादर, 21 मे 2024. आम्ही खाली लिहिलेल्या वेगळ्या प्रकारच्या गोळ्या रोज घेणार. सर्वात महत्त्वाची गोळी, दर तासाला 2 मिनिटे डोळे मिटून शांत बसणार. जीवनशैलीतील दिनचर्येतील बदल पेशंट, रुग्ण किंवा त्यांच्याबरोबरचे नातेवाईक आपल्या हस्ताक्षरात सर्व गोष्टी लिहितात. याबाबत रुग्ण कधीकधी विचारतात, आम्हाला का लिहावयास सांगता? कालच असा प्रश्न परत एकदा मला विचारला गेला. त्यांना सांगितले, सर्व बदल मला तोंडपाठ आहेत, अगदी रामरक्षा, आरती किंवा श्लोकाप्रमाणे. पण बदल तुम्हाला करावयाचे असल्यामुळे तुम्ही लिहा असे सांगत आहे. म्हणजे किमान पक्षी समजले नाही असे होऊच शकत नाही. घडणे न घडणे, होणे न होणे पांडुरंगाच्या व तुमच्या हातात आहे. सर्वात महत्त्वाची गोळी 2 मिनिटे डोळे मिटून शांत बसणार असे लिहून झाल्यावर ही वेगळ्या प्रकारची गोळी रुग्ण, नातेवाईक व मी स्वतः घेतो. म्हणजे आम्ही सर्वजण 2 मिनिटे डोळे मिटून त्याचा स्वानुभव घेतो. ही एकमेव गोळी आहे जी रुग्ण व डॉक्टर एकत्र घेऊ शकतात. आणि त्यानंतर रुग्णाला, नातेवाईकांना यामुळे तुमचे काय कल्याण होणार, वंध्यत्व, PCOD यांनी कसे बरे होणार, फरक होणार असे विचारून मग त्याबाबत माहिती देतो. ध्यान हा शब्द मुद्दाम वापरत नाही, कारण ध्यानाचे नाव घेतले की काही जण घाबरतात, तर काही जणांच्या मनात ध्यानाबाबत अडी असते. डोळे मिटून शांत बसणे हे जगातील सर्वात श्रेष्ठ आणि ताकदवान औषध आहे. याचे कुठलेही दुष्परिणाम नाहीत, खर्च नाही, नवीन वस्तू विकत घ्यावी लागत नाही. उलट पक्षी आपण शांत बसलो तर घरच्यांनाही बरेच वाटते. शांत बसण्याने मन प्रामुख्याने शांत होऊन शरीराची सूत्रे म्हणजेच संप्रेरक, हार्मोन सेटिंग सुधारते आणि त्यामुळे फरक पडतो. उर्वरित भाग उद्या जरूर ऐका. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनाचा लाभ जरूर घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.